नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार Sujay vikhe patil हे आपला उमेदवारी अर्ज कधी दाखल करणार याबाबत भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत 22 एप्रिल रोजी Sujay vikhe हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. तसेच यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार Sujay vikhe हे विजयाचे प्रमुख दावेदार असल्याने त्यांच्या उमेदवारी अर्जाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. याबाबत बोलताना अभय आगरकर म्हणाले, 22 एप्रिल रोजी Sujay vikhe हे सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपला अर्ज दाखल करणार आहे. यावेळी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच राज्याचे महसूल तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच आमदार मोनिका राजळे, आमदार प्राध्यापक राम शिंदे, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, माजी मंत्री तथा आमदार बबनराव पाचपुते, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार चंद्रशेखर कदम, माजी आमदार चंद्रशेखर घुले, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नहाटा, शिवसेना जिल्हाध्यक्ष बाबूशेठ टायरवाले, अनिल शिंदे यांच्यासह सर्व मित्रपक्षाचे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. तर ahmednagar शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करत आपल्या मिरवणुकीला vikhe सुरुवात करणार आहे. ही मिरवणूक माळीवाडा वेस येथून विशाल गणपतीचं दर्शन घेत पंचपीर चावडी मार्गे माणिक चौक, भिंगारवाला चौक, तेलीखुंट, चितळे रोड, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, दिल्ली गेट ते नीलक्रांती चौक येथे मिरवणुकीची सांगता होईल. यावेळी ठिकठिकाणी पुष्पवृष्टी आणि सत्कार केला जाणार आहे. तर मोठ्या प्रमाणात भाजप, महायुती आणि घटक पक्ष, मित्र पक्षाचे हजारो कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याचं अभय आगरकर यांनी म्हटलंय. तर खासदार Sujay vikhe patil यांनी मागील 5 वर्षात केलेल्या विकास कामाच्या जोरावर जिल्ह्यातील जनतेचा कौल त्यांच्या बाजूने, देशात देखील पंतप्रधान नरेंद्र modi यांची गॅरंटी सुरू आहे. यामुळे Sujay vikhe patil यांचा विजय निश्चित असून मोठ्या मताधिक्यानं ते निवडून येणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. Bureau report, news today 24, ahmednagar.